हॅलो स्टुडंट्स, आज आपण शिकणार आहोत क ते ज्ञ व्यंजने. क कमळ, ख खटारा, ग गणपती, घ घर, ड च चमचा, छ छत्री, ज जहाज, झ झबले, त्र ट टरबूज, ठ ठसा, ड डमरू, ढ ढग, न बाण. त तबला, थ थवा, द दऊत, ध धनुष्य, न नळ, प पणती, फ फणस, ब बदक, भ भटजी, म मका. य यज्ञ, र रथ, ल लसूण, व वड, श शहामृग, ष षटकोन, स ससा, ह हरिण, ळ बाळ, क्ष क्षत्रिय, ज्ञ ज्ञानदेव.